नमस्कार मित्रांनो, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी अशी एक म्हण आहे. एरवी लग्नामध्ये जिथे एक नवरा, एक बायको, एक मुलगा, एक मुलगी असते, तिथे दोघांची संमती असेल, दोघेही सज्ञान असतील तर लग्न लागायला काही हरकत नसते. पण महाविकास आघाडी हे तिघांचं लग्न आहे आणि त्यामुळे तिघांच्या लग्नात दोघांनी ठरवून गोष्टी होत नाहीत, तिसऱ्याचीही सहमती आवश्यक असते. पण त्या सहमतीची आपल्याला गरज नाही किंवा आपल्याला त्याची काही पर्वा नाही अशा आविर्भावात महाविकास आघाडीतले दोन घटक पक्ष म्हणजे तुतारीवाली राष्ट्रवादी आणि मशालवाली शिवसेना उबाठा अनेकदा गोष्टी ठरवून टाकतात आणि पत्रकारांतर्फे त्या गोष्टी चालवल्या जातात. राज्यसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि ही गोष्ट स्पष्ट आहे की महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष जरी एकत्र आले तरी त्यांची फक्त एका जागेवर विजयी ते होणार आहेत आणि त्यामुळे अनेकांची राज्यसभा जाणार आहे. त्याच्यामध्ये संभाव्य राज्यसभा गमावणाऱ्यांमध्ये शरद पवारांचंही नाव सहभागी आहे. शरद पवार प्रेमी पत्रकार अशा आविर्भावात बोलतात की तुम्हाला काय वाटलं काय, शरद पवार देशातनं कुठूनही जगातनं कुठूनही राज्यसभेवर ते येऊ शकतील, त्यांना हलक्यात घेऊ नका. हे खरं आहे. म्हणजे पवारांच्या राजकारणापलीकडच्या मैत्रीमुळे <clears throat> इतर काही धनशक्तीमुळे जे काही असेल ते शरद पवार देशाच्या कुठल्या तरी भागातनं निवडून नक्की येऊ शकतात, परंतु महाराष्ट्रात मात्र राज्यसभेवर जायला साडे एक्केचाळीस मतांची आवश्यकता आहे आणि त्यातली फक्त दहा मतं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे आहेत, बाकी वीस उबाठाकडे आहेत आणि चौदा काँग्रेसकडे आहेत. या तिघांनी एकत्र आले तर एक उमेदवार निवडून एवढी मतं त्यांना मिळू शकतात. मतदान गुप्त पद्धतीने असल्यास त्याच्यात किती मतं फुटतील सांगता येत नाही, पण जरी फुटली नाही तरी एक उमेदवार निवडून आणता येऊ शकेल. आणि त्यामुळे आज अचानक मराठी माध्यमांनी अशी गोष्ट चालवायला सुरू केली की राज्यसभेच्या निवडणुकांसाठी शरद पवारांचं नाव नक्की झालेलं आहे आणि शरद पवारांना महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. पण मथळ्याखालची बातमी बघितली तर त्याच्यामध्ये असा विश्वास आहे शरद पवारांना कोण विरोध करणार, शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, म्हणजे हे नेमकं कोणाचं मत आहे?
हे काही स्पष्ट होत नाही. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये, जेव्हा तुम्ही आजच दोन तीन तासापूर्वी झालेली काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला, हर्षवर्धन सपकाळ आणि त्यांचे प्रवक्ते अतुल लोंढे पाटील यांची पत्रकार परिषद बघितली, तर या पत्रकार परिषदेत चंद्रपूरमधल्या प्रभा पराभवाचा ठपका स्पष्टपणे उबाठा सेनेवर फोडण्यात आलेला आहे. उबाठा सेनेनी गद्दारी केली, उबाठा सेनेनी आपली मतं फिरवली, भाजपाच्या पारड्यात मतं टाकली, म्हणून चंद्रपूरचा पराभव झालेला आहे, हे रमेश चेन्नीथला यांनी अतिशय स्पष्ट भाषेत सांगितलं. म्हणजे रमेश चेन्नीथलांचं जर वक्तव्य ऐकलं तर कुठेतरी महाविकास आघाडी अजूनही एकत्र आहे का, तीन पक्षांचं आघाडी एकत्र आहे का, हा प्रश्न पडतो. आणि असं असताना उबाठा सेनेकडनं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाकडनं शरद पवारांच्या उमेदवारीची घोषणा करून टाकून, म्हणजे ती अजून अधिकृत नाही झाली पण ती घोषणा करून त्यांना राज्यसभेवर निवडून आणण्याचंही काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. आता मला हे कळत नाही आहे, कारण शरद पवारांचा नातू रोहित पवार रोज काहीतरी काहीतरी नवीन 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 आरोप करतोय. आज काहीतरी आरोप केला की त्या पायलटलाच वश करून कदाचित पैसे किंवा इतर काही प्रलोभनं, भीती जे काय आहे ते धमकी देऊन त्याला हे विमान स्वतःहून क्षतिग्रस्त करायला, म्हणजे त्या पायलटला आत्महत्या करायला भाग पडलं आणि त्याच्या मागेही पुन्हा काहीतरी कट कारस्थान आहे असं सुचवण्याचा प्रयत्न रोहित पवार यांनी केला. आणि पुन्हा मग चौकशी चौकशी झाली तर प्रायव्हेट डिटेक्टिव्हची चौकशी, असं काही प्रायव्हेट डिटेक्टिव्हची चौकशी करता येते का? काय म्हणजे आपण कुठल्या जगात आहोत, काय बा बोलतोय आपण? पण ठीक आहे, माध्यमांनी ही गोष्ट चालवली रोहित पवारांची, म्हणजे रोहित पवार इकडे आरोप करते. दुसरीकडे दुसरा एक मोठा नेता म्हणतोय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाला एन डी एची मंजुरी होती आणि त्यामुळे याच्यात काही लपवण्यासारखं काही नाही. आता एन डी एची मंजुरी कशाला लागेल जर तुतारी गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार असेल, जर शरद पवार हिंदुत्वाचा झेंडा म्हणजे आपल्या मित्रपक्षाच्या सोबत जाऊन खांद्यावर घेणार असतील तर मग ते त्यांच्या शाफुआ राजकारणाचा पराभव आहे का, असा प्रश्न लगेच लोकांना पडला आणि तो पडणं स्वाभाविकच आहे. पण एकीकडे असं सांगणार की विलिनीकरण होणार याची एन डी एला परवानगी मागितलेली, एन डी एनी परवानगी दिली होती, म्हणजे शरद पवार भाजपासोबत येणार. मग जर असं असेल तर मग या एक्केचाळीस साडे एक्केचाळीस आकड्याला काहीच अर्थ नाही. एन डी ए झाले तर कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांनी, कदाचित भाजपच्या मतांनी शरद पवार निवडून येऊ शकतील.
पण तरी देखील काँग्रेस आणि उबाठा आणि यांनी मिळून शरद पवारांना निवडणूक होण्याच्या आधीच निवडून आणलेलं आहे. त्यावर मात्र रमेश चेन्नीथला यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे आजच घोषित झालं ना, आमचं काय अजून असं ठरलेलं नाही आहे. आमचा जो काही निर्णय आहे तो हायकमांड म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे वगैरे हे आमच्या पक्षाचा निर्णय घेतील. त्याच्यात त्यांनी दुसरीकडे एका कुठल्या तरी माध्यमात असं आलं की असं जर करायचं तर उबाठा सेनेला विधान परिषदेची जागा सोडावी लागेल असं सूचित केलं. मला ते मिळालं नाही, पण इंटरनेटवर, ट्विटरवर, व्हॉट्सअपवर या गोष्टी फिरत आहेत. पण त्यांची पत्रकार परिषद मी जवळपास संपूर्ण बघितली. तर याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे महाविकास आघाडी एकत्र राहणार का याचं आत्ता उत्तर नाही आहे. एकत्र राहिली तरी त्यांचे आमदार महाविकास आघाडीच्याच उमेदवाराला मतदान करणार याची कोणतीही शाश्वती नाही आहे. तिसरी गोष्ट याच्यामध्ये काँग्रेसला कायम पायपुसण्यासारखा वापर केल्यामुळे यांनी एकमेकांची युती आघाडी ठरवून टाकायची की तुम्ही उद्धव ठाकरेंना विधानसभेत, विधान परिषदेत पाठवायला मदत करा, आम्ही शरद पवारांना राज्यसभेत पाठवायला मदत करतो. आणि काँग्रेस काय, काँग्रेसला काही भूमिका नाही, काँग्रेस फरफटत नेली तर आपल्या पाठी फरफटत काँग्रेस येईल. पण काँग्रेसनी जर आता आडकाठी करायचं ठरवलं आणि आता ते ठरवतायत असं दिसतंय, तर मग शरद पवारांचं राज्यसभेवर जाणं मुश्किल होईल. त्यांना कोणासमोर तरी हात पसरावे लागतील, मोदींसमोर हात पसरावे लागतील, नाहीतर देवेंद्र फडणवीसांपुढे हात पसरावे लागतील, किंवा मग आपल्याच सुनबाईंकडे, सुनेत्राताईंकडे हात पसरावे लागतील. हात पसरल्याशिवाय त्यांना मला वाटत नाही शरद पवारांची खासदारकीचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल. मग असं असताना असं असताना सांगायचा मुद्दा हा आहे की ही बातमी सोडली कोणी? शरद पवारांची खासदारकी नक्की झालेली आहे, त्यांना विरोध करायचं कारण नाही आहे. काँग्रेस इतकीही काही दूधखुळी नाही आहे की चौदा आमदार असूनही ना राज्यसभेवर त्यांचा उमेदवार जाणार ना विधान परिषदेवर त्यांचा उमेदवार जाणार. म्हणजे काय मग काय काँग्रेसने बसून झांजा वाजवायच्या? आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहेत आणि या पवारप्रेमी पत्रकारांनी, ठाकरेप्रेमी पत्रकारांनी या सोडलेल्या आहेत. पण प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाहीये. शरद पवारांची राज्यसभा जर टिकली तर उबाठांची आमदारकी घालवावी लागेल. कारण काँग्रेस म्हणणार आमच्या जर चौदा जागा क्रुशल आहेत तर आमच्या सपोर्टवर एक तर तुम्ही विधान परिषदेला आम्हाला आमच्या उमेदवाराला मदत करा किंवा राज्यसभेला आम्हाला मदत करा. काँग्रेस म्हणणं स्वाभाविक आहे. आणि ते जर यांना करायचं नसेल तर काँग्रेस सहजासहजी यांच्यासोबत जाणार नाही. तसं झालं तर या दोन्ही पक्षांना अचानक गरगर लागेल आणि जी गोष्ट महापालिकेच्या निवडणुकीत होऊ शकली नाही ती या विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकांमध्ये होईल. पण अर्थात त्याच्यासाठी त्या निकालांची, निवडणुकांची वाट बघितली पाहिजे. पण एक गोष्ट मला जाणवली ती म्हणजे हे अशा प्रकारे पत्रकारांनी हाताशी धरून बातम्या हवेत सोडायची जी सवय आहे ती पवार आणि ठाकरे दोघांच्याही अंगलट येत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.